राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी महाराजांनी रचलेल्या ‘मनाचे श्लोक’ या पवित्र ग्रंथाचं नाव वापरून बनवण्यात आलेल्या marathi चित्रपटावर हिंदू समाजात तीव्र रोष व्यक्त केला जातोय. अनेक निवेदनं देऊनही चित्रपट थांबवला गेला नाही. त्यामुळे समस्त हिंदू आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पुण्यातील मंगला थिएटरमध्ये धडक देत चित्रपटाचे पोस्टर फाडले आणि हा अपमान आम्ही सहन करणार नाही असा इशारा दिला. त्यांच्या म्हणण्यानुसार ‘मनाचे श्लोक’ हे केवळ ग्रंथ नाहीत, तर ते श्रीराम भक्तांच्या आणि समर्थ भक्तांच्या श्रद्धेचं प्रतीक आहे आणि अशा पवित्र नावाचा वापर केवळ मनोरंजन आणि व्यावसायिक फायद्यासाठी करणं म्हणजे हिंदूंच्या भावनांवर थेट आघात आहे. हिंदू जनजागृती समितीचे संजय भोसले यांनीही सरकार आणि सेन्सॉर बोर्डाला स्पष्ट मागणी केली आहे. हा चित्रपट तात्काळ थांबवा आणि ‘मनाचे श्लोक’ हे नाव बदलल्याशिवाय तो प्रदर्शित होऊ देऊ नका. हिंदूंच्या श्रद्धेचा अपमान झाल्यास हिंदू समाज रस्त्यावर उतरून ठामपणे आपला विरोध दर्शवेल असा इशाराही देण्यात आलाय.
आज पुण्यामध्ये ‘मनाचे श्लोक’ हा चित्रपट प्रदर्शित होणार होता, परंतु समस्त हिंदू आघाडीनं या चित्रपटासाठी तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे आणि तीव्र आंदोलन छेडण्याचं त्यांनी एक ठरवलं होतं. त्याप्रमाणे आम्ही सर्व चित्रपटगृहांना जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हा चित्रपट दाखवू नका, जर दाखवलात तर ह्याचे काय परिणाम होतील हे तुम्हाला भोगायला लागतील आणि हे ज-, सर्वस्वी तुम्ही जबाबदार असाल. तर हा चित्रपट का नकोय? तर समर्थ रामदास स्वामी हे छत्रपती शिवरायांचे गुरु होते, छत्रपती शिवाजी महाराज त्यांना आदर्श मानत होते आणि ह्या चित्रपटाला समर्थ रामदास स्वामींच्या ‘मनाचे श्लोक’ हे नाव दिलेलं आहे आणि चित्रपटामध्ये मनाच्या श्लोकाचं बॅकग्राऊंड आहे आणि चित्रपटामध्ये अश्लील भाग आहे, त्यामुळं हा चित्रपट महाराष्ट्रात कुठेही आम्ही पर-, प्र-, प्रदर्शित होऊ देणार नाही, ह्याची सर्वांनी दक्षता घ्यावी. प्रदर्शित झाला तर समस्त हिंदू अंग आघाडीच्या आंदोलनाला, तीव्र आंदोलनांना ह्या टॉकीजवाल्यांना समोर ज-, सामोरं जावं लागेल आणि जे परिणाम होतील त्याला सर्वस्व ते जबाबदार असतील.